नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये खरं तर सांगोल्यामध्ये त्र्याहत्तर वर्षाचा एक युवक भाजपनी उमेदवार केलेला आहे. आता मारुती आबा बनकर आपल्यासोबत आहे, आपण त्यांची संवाद साधतोय. कसं बघता या निवडणुकीकडे? तुमचा जुना काय अनुभव आहे? पहिल्यांदा तुम्ही शेकापमधनं भाजपमध्ये आला, काय अशी जादू काय झाली वेगळी?
जादू काय नाही, विकास कामासाठीच शेकापमधून भाजपमध्ये आलो. आणि देशात मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यात फडणवीस साहेबांचं सरकार आहे, सोलापुरात आपले जयकुमार गोरे साहेबांचं आहेत पालकमंत्री, त्याचबरोबर सांगोला शहरात भाजपचे आपले चेतनसिंग केदार अध्यक्ष आहेत म्हणजे ह्या विभागाचे, त्याचबरोबर आमचे मित्र बाळासाहेब आहेत, त्याचबरोबर आता युतीत आलेले आमचे म्हणजे जुने स म्हणजे की बाबासाहेब देशमुख हे आमदार आहेत आणि त्याचबरोबर दीपक आबा साळुंके पाटील आहेत. त्यांच्या सगळ्याच्या माध्यमातून चांगला विकास घडेल असे विचार करून हे केलं.
सांगोला नगरपालिकेत पहिल्यांदाच नगराध्यक्ष कमळ पहिल्यांदा फुलणार?
हा
पहिल्यांदाच फुलतं कमल?
हा पहिल्यांदाच फुलते कमळ, बरोबर. पूर्वी एक त्यांचे पुजारी सर म्हणून होते, पण ते कमळावर लढले नव्हते, नगरसेवक होते पंच्याऐंशीला माझ्याबरोबर.
तुमच्या माध्यमातून इतिहासच घडतोय सांगोल्यात.
हा बरोबर.
तुमचा काय अनुभव आहे? आता काय तुम्हाला कामं काय काय करायचे आहेत?
कामात तर सांगली सांगण्याप्रमाणे तुम्हाला आता सांगोला शहराचा एक पहिल्यांदा भुयारी गटाराची कामं पहिल्यांदा मार्गी लावणे. आता रोजच्या दैनंदिन जीवनात लोकांना त्याचा भयंकर त्रास होतोय धुळीमुळं. प्रत्येकाच्या दुकानापुढे रस्ते खोदलेले आहेत, दुकानात जाणाऱ्या ग्राहकाला त्रास, दुकानदाराची विक्री होते कमी, असे बरेच गोष्टी आहेत. तर ते पहिल्यांदा भुयारी गटारीचं काम ताबडतोब पूर्ण करून धूळमुक्त रस्ते करणे हे पहिलं काम. त्यानंतर आरोग्य सेवा देणे, त्याचबरोबर आणखीन स्वच्छ पाणी देणे, आरोग्याचे कामं पूर्ण जेवढे म्हणजे हे आहेत काय दुरुस्त करावं लागत असतील तर ते दुरुस्त करणे, त्याचबरोबर जे विकास आराखडा होता त्या विकास आराखड्यातली काय कामं करता येतात तर ते पाहणं आणि आणि महिला सक्षमीकरण करणे, अशी बरीच कामं आहेत. जेवढे करता येतील तेवढे पूर्ण करता येईल,
युवकांसाठी काय योजना आणणार आहेत नगरपालिका माध्यमातून?
आणता येतील की. अभ्यासिका आहेत, परत तुमच्या खेळाडू जे काय असतील तर ते करता येतील. सांगोला इथे क्रीडा संकुल आहे म्हणजे जिल्हा नियोजन याचं, तर त्या क्रीडा क्षेत्रात आपण बी नगरपालिकेचा सहभाग देऊन काय करता आलं तर ते वाढवता येईल युवकासाठी.
काय विरोधक आहेत, त्यांचं काय आव्हान आहे तुमच्याकडं? म्हणजे आव्हान वाटतं तुम्हाला?
नाही, युवकांचं म्हणजे विरोधकांचं काही मला आव्हान वाटत नाही तसं, पण आम्ही आमची पार्टी निवडून येईल एवढं निश्चित सांगतो.
काय आपले मतदार आहेत त्यांना काय आव्हान काय करसाल तुम्ही?
कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. त्यांच्यासमोर माझा चेहरा आहे की गो मी हे स्वच्छ कारभार करणारा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला शहराचा सर्वांगीण विकास करण्यासारखा माणूस आहे. पाठीमागं बाह्यवळण रस्त्याचं काम वीस वर्ष रखडलेलं मी पूर्ण केलंय. ते अशी बरीच काम आहेत. आणि माझ्या काळात पंच्याऐंशी म्हणजे दुसऱ्या टर्मला विकास आराखड्याचं जवळजवळ नऊशे एकराचं हे पडलं होतं आरक्षण. त्यावेळेला ते आरक्षण आम्ही आमदार देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ ते साडेतीनशे एकरावर आणलं.
येत्या तीन तारखेला गुलाल
शंभर टक्के कमळाचा आणि आपल्या आघाडीचा.
येणाऱ्या तीन तारखेला गुलाल आपला असा विश्वास व्यक्त केलेला आहे. सांगोल्यातून जगदीश डांगे, News nine Marathi.